आज मालेगावी अप्पर जिल्हाधिकारी कार्यालयासमोर 50 MC पाणी पूर्ववाहिनी गिरणा नदीत वळवण्यासाठी वांजूळ पाणी प्रवाही वळण योजना प्रकल्पाला प्रशासकीय मान्यता द्यावी, नारपार गिरणा लिंकिंग प्रकल्पाअंतर्गत बांधून पाणी प्रभावी योजना तात्काळ मंजुरी देऊन आर्थिक तरतूद करावी या मागणीसाठी वांजूळ पाणी संघर्ष समितीतर्फे आज धरणे आंदोलन करण्यात आले व तशा आशयाचे निवेदन मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य यांच्या नावाने अप्पर जिल्हाधिकारी कार्यालयामार्फत त्यांना देण्यात आले. बघूया सविस्तर व्हिडिओ बातमीद्वारे PrabandhBhumi Maharashtra न्यूजसाठी मालेगाव विभागीय संपादक हरीश मारू.
जिथं प्रकल्प आहे त्या प्रकल्पाच्या क्षेत्रावर ही सगळी मंडळी नद्या पाहिल्या, ते सगळं क्षेत्र फिरले, वॉटरशेड पाहिले, कोणत्या नद्या कुठं उगम पावतात, कुठं येऊन मिळतात, किती उंचीचा बंधारा पाहिजे, किती टीसीएम पाणी साठेल, बोगदे कुठे द्यावेत आणि गुरुत्वाकर्षण पाणी कसं येईल, आणि हे कामाचा आवाका, कामाचा प्रामाणिकपणा आणि तळमळ हे बघून मी ह्या कार्यकर्त्यांबरोबर या संघर्ष समितीमध्ये मी जॉईन झालो आहे आणि त्यांना माझा पूर्णपणे पाठिंबा आहे. त्यांनी जेव्हा जेव्हा हाक मारली तेव्हा हजर राहण्याचे
पाणी संघर्ष समितीच्या वतीने आज मालेगाव अप्पर जिल्हाधिकारी कार्यालयासमोर या ठिकाणी वांजूळ पाणी योजनेला चालना मिळावी यासाठी धरणं आंदोलन करण्यात आलेलं आहे. हा अतिशय जुना विषय आहे. 40 वर्षापासून पश्चिमेकडे वाहून जाणारं नारपार, औरंगा, अंबिका, तानमान या नद्यांचं पाणी पूर्वेकडे वळवा आणि उत्तर महाराष्ट्रात गिरणा, मोसम, त्यानंतर आंबेदरी या सगळ्या याच्यामध्ये बोरी नदी या सगळ्यांना पाणी ते कसं पोहोचेल आणि ते डायरेक्ट धुळे जिल्ह्यापर्यंत म्हणजे अमळनेर तालुक्याकडून सगळीकडे सुजलाम सुफलाम करता येऊ शकतं अशी जुनी मागणी आहे. अनेक वेळा आम्ही आंदोलनं केली. गेल्या 12 वर्षापासून वांजूळ पाणी संघर्ष समिती लढते आहे. पहिल्या प्रथम मांजरपाडा एक हे गिरणा खोऱ्यासाठी मंजूर झालं, परंतु ते पाणी गोदावरी खोऱ्यात वळवण्यात आलं. त्यावेळी आंदोलन झालं आणि आत्ताचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार त्यावेळी जलसंपदा मंत्री होते. 2012 मध्ये त्यांच्या केबिनमध्ये बैठक झाली, मी स्वतः त्या ठिकाणी हजर होतो. त्यांनी सांगितलं की आम्ही मांजरपाडा 1 आणि 2 दोन्ही योजना बरोबरच सुरू करू, परंतु अजूनही वांजूळ पाणी आणि मांजरपाडा बाबतीत काही हालचाल नाही. राहिला प्रश्न दुसरा, शासन आता फार कमी कालावधीपर्यंत टिकणार आहे. लोकसभा विधानसभाच्या निवडणुका टप्प्यात आलेल्या आहेत. जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार दादाभाऊ भुसे हे जबाबदार मंत्री आहेत. एकनाथरावजी शिंदे मुख्यमंत्र्यांच्या जवळचे आहेत ते भुसे साहेब, आणि नामदार गुलाबराव पाटील, नामदार गिरीशजी महाजन हे खमके नेते उत्तर महाराष्ट्रात असताना सुद्धा या तिघ नामदारांची नैतिक जबाबदारी बनते की राहिलेल्या एवढ्या कालावधीत वांजूळ पाणी प्रकल्पाला मंजुरी घेऊन प्रशासकीय मान्यता घेऊन या कामाला चालना दिली पाहिजे. काल परवा प्रथम आमदार झालेले सुहास कांदे आपल्या मनमाड शहरासाठी ज्या गावाला 25-25 दिवसात पाणी जात होतं, एकनाथरावजी शिंदे मुख्यमंत्र्यांकडून ते 200 कोटी मंजूर करून ओझरखेडचं पाणी पाईपलाईनने घेऊन जातात. 50 वर्षापासून पांझण कालवा तयार असताना एक थेंबही पाणी गेलं नाही, त्याला पाणी सोडून घेतात दुष्काळी स्थितीमध्ये. याला खरी दृढदृष्टी म्हणतात. आणि म्हणून आमचं भुसे साहेबांना आव्हान आहे की आता आम्हाला रस्ते नको, काही नको, आमचा प्रमुख प्रश्न पाण्याचा आहे. या पाण्यासाठी तुम्ही काय करणार आहात हे जनतेमध्ये आता तुम्ही सांगा. फार झाला मालेगावचा विकास, त्याच्याबद्दल आम्ही तुमचं कौतुकही करू, परंतु पाणी प्रश्नाबद्दल जर तुम्ही काही केलं नाही तर याचा जाब जनता विचारल्याशिवाय राहणार नाही.
ती असलेली निकष ती नमूद केलेली आहे. मी याशिवाय असं बोलणार आहे की इतक्या दिवस ह्या देशाचं नेतृत्व करणारे हे गुजरात आहे. गुजरातने हे पाणी नेऊ नये असं काही काही वेळा प्रयत्न झालेत, परंतु आता गुजरातला असा एक अनुभव आला की ते जमिनीखाली 400-400 किलोमीटरचे बोगदे करून हे पाणी एका ठिकाणी न्यायचं, तिथं लिफ्ट करून सगळ्या गुजरातला देऊन हे राजस्थान कच्छपर्यंत न्यायचं, असा जो प्रस्ताव होता या प्रस्तावाला त्यांनी किलमाती दिली आहे. त्यामुळे त्यांचे 90% लोक निवडून आलेत. आदिवासी भाग म्हणत होता की हे पाणी जर खालून जायचं आमचं काय, या विरोधामुळे ही योजना त्यांनी सोडली. आत्ता स्वतः मोदी साहेबांचा या प्रकारासाठी विरोध नाहीये, परंतु काय कुठे फाशी जिंकली मला माहित नाही. या उत्तर महाराष्ट्रातले ज्या नेत्यांचं सगळ्यांनी नाव घेतलं भुसेसह, हे याच्यासाठी का प्रयत्न करत नाही? सगळे मंडळी म्हणते की गोदावरीमध्ये अमकं झालं पाहिजे, गोदावरीमध्ये तंप झालं पाहिजे, पण इथं 3-3 पॉवरफुल मंत्री असूनही हे का करत नाही, याचं कारण काही समजत नाही. तर भविष्यात सगळ्या मंडळीने त्यांच्या भाषणात याच्याबद्दल सगळं सांगितलंय. योजनेला अडचण नाही, मोठा खर्च नाही. आणखीन तिसरी गोष्ट तुम्हाला नमूद करतो की आपण गोदावरीपेक्षा तापी जे आहे 100 मीटरने आपण खाली आहोत. आपल्याकडे ग्रॅव्हिटीने सगळं पाणी मिळू शकतं, आपले प्रश्न सुटू शकतात. असं असूनही लिफ्ट करून, बोगदे करून किंवा आणखी अनेक भानगडी करून गोदावरीत जाईल, मराठवाड्यासाठी ते पाणी दिलं जाईल, विदर्भासाठी कोट्यवधी योजना मंजूर करून घेतल्या, पण उत्तर महाराष्ट्राचे नेते मंडळी का झोपली आहे याचा प्रश्न आपला सगळ्या जनतेला पडला आहे. तर माझं नाव विश्वास नामदेव देवरे, उमराणे गावचा रहिवासी आहे आणि या बाबतीत मी बळीराम हिरे मंत्री असेपासून पाठपुरावा करतोय.
ते आपलं नाव काय?
आणि
नारपार गिरणा लिंकिंग प्रकल्प जोपर्यंत मार्गी लागत नाही तोपर्यंत कळवण सटाणा मालेगाव देवळा नांदगाव त्याचबरोबर जळगाव जिल्हा आणि धुळे जिल्ह्यातला काही भाग हा सुजलाम सुफलाम होऊ शकत नाही. नारपार प्रकल्पाबाबतची विस्तृत माहिती आत्ताच आपल्यासमोर मांडलेली आहे. परंतु नारपार गिरणा लिंकिंग प्रकल्पाबाबत गेल्या अनेक वर्षापासून सर्वच लोकप्रतिनिधींनी तोंडाला पानं पुसलेली आहे. आश्वासनं देऊन त्यांची पूर्तता न होणं हे अतिशय गंभीर आहे. देवेंद्र फडणवीस साहेबांनी चांदवड देवळा मतदारसंघाचे सन्माननीय आमदार राहुलदादा आहेर यांच्या लक्षवेधी सूचनेवर नागपूर हिवाळी अधिवेशनात 2022 साली आश्वासन दिलं होतं की आम्ही 2 महिन्याच्या आत नारपार गिरणा लिंकिंग प्रकल्पाला मान्यता देऊ. त्याला आता 1 वर्ष पूर्ण झालं, परंतु अजूनही त्याची पूर्तता झालेली नाही. सन्माननीय मुख्यमंत्री महोदय मालेगाव येथे विभागीय बैठकीला आले असता त्यावेळेस सन्माननीय पालकमंत्री नामदार दादाभाऊ भुसे साहेबांनी मागणी केली होती की नारपार अंबिका औरंगा तानमान नद्यांचं पाणी हे पूर्ववाहिनी करून गिरणा खोऱ्याला देण्यात यावं व मालेगाव जिल्हा निर्मिती करण्यात यावी. या दोन्ही विषयात सन्माननीय मुख्यमंत्री महोदयांनी कोणतंच आश्वासन त्यावेळी दिलं नव्हतं. माझं या ठिकाणून सरकारला आणि सन्माननीय पालकमंत्री महोदयांना आव्हान आहे की जे विषय कॅबिनेटच्या बैठकीत आलेले नाही, ज्या विषयावर कॅबिनेटची मंजुरी झालेली नाही, त्या विषयांना विभागीय बैठकीत घेऊन आपण जनतेला कोणती आशा दाखवली होती, कोणत्या आधारावर आपण ही आशा दाखवली होती. जर नारपार गिरणा लिंकिंग प्रकल्प मान्यता मिळाली तर मालेगावचं नाव हे सुवर्ण अक्षरात नव्हे तर डायमंडच्या अक्षरात मालेगावच्या इतिहासात लिहिलं जाईल हे या ठिकाणून मी सांगू इच्छितो. त्यामुळे सन्माननीय पालकमंत्री महोदयांनी इतर सर्व गोष्टींकडे थोडं कमी लक्ष देऊन नारपार गिरणा लिंकिंग प्रकल्पाला मान्यता मिळवावी आणि मालेगाव जिल्हा निर्मितीचा प्रश्न सोडवावा अशी मागणी या ठिकाणून मी त्यांना करू इच्छितो. गावच्या इतिहास 7-8 वर्षाच्या कार्यकाळात म्हणजे 10 वर्षाच्या मंत्रिपदाच्या कार्यकाळात सागरपाडा 2 तांदूळपाणी प्रकल्प हा तात्काळ मान्यता मिळावी अशी मागणी या ठिकाणून करत आहे.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.